नमस्कार, स्वागत आहे आपले MADHU'S KITCHEN या माझ्या फूड ब्लॉगवर. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे टिफिनसाठी झटपट बनणारा मसूर डाळीपासून बनवलेला डाळ कांदा. तर आपण संपूर्ण रेसिपी पहा. तर हा डाळ कांदा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर प्रथम आपण ह्या डाळीला स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ आपल्याला अतिशय व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. आता आपण यातले पाणी काढून घेऊया आणि या डाळीच्या फोडणीसाठी आपण आता कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊया. आता हा कांदा आणि टोमॅटो चिरून झालेला आहे आणि आता फोडणीसाठी मी तव्यामध्ये तेल इथे चांगलं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये प्रथम आपण कढीपत्ता घालूया. आता यामध्ये आपण प्रथम कांदा परतवून घेऊया. हा कांदा आपल्याला फारसा गोल्डन ब्राऊन न करता जस्ट हलकासा असा परतवून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि टोमॅटो परतवून घेऊया. टोमॅटो थोडासा नरम होईपर्यंत आपण मिनिटभरासाठी याला झाकण लावूया. पाहूया, मिनिटभराने टोमॅटो छान नरम झालेला आहे. आता यामध्ये साधारण 1 ते 1.5 टीस्पून आपण घाटी मसाला टाकूया आणि व्यवस्थित परतवून घेऊया. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मसूर डाळ ॲड करूया आणि मिसळून घेऊया. या अगोदर मी भिजवलेल्या चणा डाळीचा डाळ कांदा याचा व्हिडिओ पोस्ट केला होता, तर त्याला सर्व व्ह्युअर्सनी अतिशय भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर मी अपेक्षा करते की आपण या देखील व्हिडिओला असाच उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल. तर आता इथे व्यवस्थित मसाला मिसळून झालेला आहे आणि यामध्ये आपण चवीपुरते मीठ घालूया आणि स्वादासाठी थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा हे सर्व मिसळून घेऊया. आणि यानंतर यामध्ये किंचितसे पाणी घालून मंद आचेवर साधारण 5 मिनटं शिजवून घेऊया. ही डाळ आपल्याला फारशी शिजवायची नाही आहे, जस्ट आपल्याला अर्धकच्ची करून घ्यायची आहे, कारण तशीच त्याची चव अतिशय छान लागते.
5 मिनिटांनी आपण झाकण काढून पाहिलेलं आहे. तर आपण इथे पाहू शकता छान अशी आपली ही मसूरची डाळ तयार झालेली आहे. आणि आपण आता गॅस बंद करूया. हा डाळ कांदा आपण टिफिनवर देखील नेऊ शकतो. तसेच फार भूक लागली असेल तर झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे आपण देखील घरी आवर्जून ही रेसिपी बनवून पहा आणि माझी खात्री की आपल्याला नक्कीच आवडेल. आणि चॅनल पेजला लाईक, शेअर तसेच जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.